नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे आणि माझी व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर आज मी जाते जांभऱ्याक, कारण नवीन बोरिंग बांधले ना, चला जाऊन बघूया कशी होती ती. आणि जुनी बोरिंगचं पण काय प्रॉब्लेम झाला तो पण मी तुमका सांगतोय. तर पहिला जरा Jambre बस लागलेली आहे आणि बोर्डवर बघू शकतात, माझंच बोर्ड हा बघू शकतात. तर ही आपली गाडी आहे. तर चला जाऊया Jambre. तर मंडळी, गाडीचं पहिला टायमिंग होतं 10:30, तर आता 10:45 केलं, त्यामुळे जरा लेट जाता गाडी. तर अजून येऊक नाहीत कंडक्टर ड्रायव्हर. मंडळी बघू शकतात, आत्ता वाजले 10 वाजून 50 मिनिटांनी ड्रायव्हर कंडक्टर आपले गेलेले आहेत. आणि बस आपली मार्गस्थ होता जांभऱ्यासाठी. तर चला जाऊया. तर मंडळी, आता मी जांभऱ्यात पोचलेला असे आणि तुमका सांगायचं राहिला, काल मी निसरीतनं येताना पण हीच गाडी होती. म्हणजे तिचं रूट कसं असता, तर ती 11 वाजता चालू होता, कोल्हापूरला जाता आणि कोल्हापूरवरनं ती येता आणि मग हे नांदवडे मुक्कामला जाता, नांदवडे मुक्कामवरनं राजगुळी आणि राजगुळीवरनं मग हे 11 10:45 वाजता Jambre घेता. असं तिचं रूट हा. पण तुमका इम्पॉर्टंट असलं तर घ्या माहिती करून, तर माहिती म्हणून मी एक सांगलं आहे. तर चला जाऊया आता घराकडे. तर मंडळी, मस्तपैकी कपडे वगैरे चेंज केले मी आणि आता आपण बोरिंगचा व्हिडिओ करण्यासाठी बोरिंगकडे जाऊया. तर चला दाखवते तुमका बोरिंग कशी आहे, काय आहे, किती जुनी आहे वगैरे काय सगळं सांगताय. तर चला. तर मंडळी बघू शकतात, ही असं आमच्या वाटातली बोरिंग. तर आता मी बोरिंगकडे इलेला असे. तर ही बोरिंग नाही म्हणता 40 वर्ष जुनी आहे, कारण मी जेव्हा लहान होते ना तेव्हापासून ही बोरिंग बघते मी. तर ही चांगली असा बघू शकता, ते का रिपेअर पण केलं नाही, अजून पण पाणी येतात एका थांबा तुमका दाखवते. तर मंडळी बघू शकता ते का अजून पण पाणी येतात, पण प्रॉब्लेम काय हा, पाणी खदोळे होता, म्हणजे घाण होता, गंजलेल्यासारखं हे होता. म्हणून त्यांच्यानी पाईप बदलल्याने आतमधले, तर पाईप बदलून पण पाणी खराबच येतं, म्हणजे खाली जी जमीन आहे ना तीच खराब झालेली आहे. त्यामुळे त्यांच्यानी ही बोरिंग बंदच केल्याने आणि आता नवीन बोरिंग केल्याने चला तुमका दाखवते ती पण. तर ही बोरिंग बघू शकतात, आता ही पडीकच असतं बोरिंग, कोणी वापरला तर वापरतात, आपल्या घर म्हणजे याच्या बांधकाम वगैरे पाणी वापरलं तर वापरतात. तर आता नवीन बोरिंग जी केल्याने ती दाखवूया, चला. तर म्हणजे आता आम्ही नवीन बोरिंग जे खणले म्हणजे ह्या केल्या ना, खोदल्याने ना, त्या साठी गेलेलो असो. ती बरोबर बघू शकता तुम्ही मंदिरच्या मागच्या बाजूला जा. आणि जुनी बोरिंग होती ती थोडीशी पुढे आहे मंदिरकडनं आणि ग्रामपंचायत ह्या साईडला राहिली आमची.
तर बघू शकतात मस्तपैकी आता बोरिंग खणलेली आहे, पाणी पण काल त्याका लागला. तर बघू शकतात काल ही म्हणजे अजून त्याचं बांधकाम होत नाही हा, पण ती बंद पडली म्हणून ही नवीन बांधलेली असा. तर आता पाण्याचा प्रॉब्लेम मिटलेलो हा. तर बघूया ह्याचं पाणी कसं लागतं या बघूया नंतर टेस्ट वगैरे कशी येता. पाणी तर मस्तपैकी लागलेला हा. नंतर बघूया बांधकाम वगैरे झाला की कसा दिसता वगैरे काय, आणि पाणी वगैरे कसं लागतं टेस्ट वगैरे. तर मंडळी मस्तपैकी संध्याकाळचं जरा बाहेर पडलंय, तर म्हणाय आता जरा टेनिस खेळाया. तर चला. <laughs> तर मंडळी टेनिस आमचा चालूच हा, तितक्यात गुरुक आता बोलवल्याने थंय भात उचलूक तर गेलो. तर मंडळी मध्येच ॲडव्हर्टाईज दिलेली हा.
ॲडव्हर्टाईज.
ॲडव्हर्टाईज बघून तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, कारण पाठ लागतील म्हणून भीती वाटते.
हे
मारील बाबा ए शेंबड्या. दोघा दोन घे. का असा मारून यायचा? हा, हे मस्त आलं बघ.
तर मंडळी आता प्लेअर बदललेलो, आता पनू खेळता. तर बघूया पनू कसं खेळता.
उडी मारून मारायचा प्रयत्न करतो.
थोडं लांबच राहतो, पुढे येऊ सुद्धा होता, मागे जाऊ. इमान बघा इमान. तर मंडळी आता मी महत्वाचा एक जोक झालो, बघू शकतात ह्याच्या वरनं टाकूचा होता वायरीच्या वरनं, आणि मी मारलेलो आहे आणि ह्याचा पाय बघू शकतात शेणात गेलो. तो पाय धुवून गेला त्यासाठी. मंडळी खेळ मस्तच रंगलेलो हा, खतरनाक. बघू शकता आता शेणात पाय गेलो, बघू शकता. ही वायर आणा, या वायरीवरना मारूचा होता, वरती मागे मागे गेलो तो मारण्याच्या नादात आणि शेणात गेलो. पन्या कसा गेला दाखव.
असा.
तो पाय धुवून येलो.
पाय धुवून येलो, पाय धुवून येलो.
ए नाही, चिटिंग आहे. हे शेणामुळे झालंय, मला का माहित नाही.
नाही जा.
माझं
आणि आता मंडळी त्याचा डाव संपलेला आहे, याचा डाव चालू होता म्हणून ती भांडतात. ए शेण बिन काय सांगायचं नाही, तो आउट झाले सपला विषय.
आडवा आलो माझी. ए नाही नाही, खिडकी आहे.
ये हमारी होती है. छोटा सा नाम है लेकिन मायने बहुत है. मासूम सा चेहरा है लेकिन चाहने वाले बहुत है.
ए शायरी मार.
हे घे, आता बघूया कोण.
मारशील ना?
तर मंडळी यांका खेळांदे आणि मी जाते आता. आणि ती बघू शकतात बोरिंग पाडलेली आहे नवीन, मगाशी मी तुमका दाखवली ती.
ती कालच ती बोरिंग पाडलेली आहे मोठ्या मोठ्या मशनी आणून. त्याच्यात दगड फोडताना गर गर गर, माती किंताना ड्र ड्र. आणि ती 11 वाजता चालू केलेली बोरिंग फक्त 2 वाजता पाणी लागलं बोरिंगला. असं असतंय.
म्हणजे आमका आता पण हिडन टॅलेंट कळलेला, थांबा तुमका दाखवते. हा बरे.
वा भाई वा, काय मस्त टॅलेंट आहे भाई. वा.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवलंय बोरिंग नवीन खोलली आणि ती आणि जुनी पण बोरिंग दाखवलंय. आणि आता जरासं संध्याकाळी खेळू. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.